हिवाळ्यात शरीराला ऊब देणारी पारंपरिक मिठाई आपण इथे बघतोय. ही मिठाई ना तीळ आणि शेंगदाण्यापासून बनलेली आहे किंवा ह्याला आपण बर्फी पण बोलू शकतो. चला तर मग उशीर न करता ह्या रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी ना 200 ग्रॅम हे तीळ घेतलेले आहेत. हे तीळ आहेत ना तुम्ही बघू शकता चॉकलेटी असतात, त्याला चव जास्त असते, गावरान आहेत. आणि जर कपाचं माप म्हणताल तर मेजरिंग कपाने हे 1.5 कप आहेत. इथे शेंगदाणे आपल्याला लागणार आहेत. हे शेंगदाणे 100 ग्रॅम आहेत आणि हे 1 कप इतके आहेत. इथे आपल्याला 350 ग्रॅम इतका गूळ लागणार आहे. सगळ्यात आधी ना आपल्याला बारीक गॅसवर हे तीळ आहेत ना खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. छान असे आपल्याला भाजून घ्यायचे, जोपर्यंत ते तडतड असे उडत नाही तोपर्यंत आपल्याला हे बारीक गॅसवर भाजून घ्यायचे. सुट्टीचं घरी असलं ना मुलांना काहीतरी गोड खायचं असतं, त्याच्यासाठी ना हे पौष्टिक असा ऑप्शन आहे. किंवा जेवल्यावर पण आपल्याला काही असं गोड खायची क्रेविंग होते त्यासाठी पण हे परफेक्ट असं ऑप्शन आहे. आणि हे सगळं साहित्य ना आपल्या घरी अवेलेबल असतं, गूळ, तीळ, शेंगदाणे. आणि झटपट होणारी अशी रेसिपी आहे, एकदा नक्की ट्राय करा. छान असे आपले तीळ आहेत नाही थोडेसे असे ब्राऊन व्हायला लागले आणि तडतडायला लागले. तुम्हाला आवाज येत असेल याचा, हे तडतड करतायत. इथपर्यंतच आपल्याला हे भाजायचे आहेत. जास्त जर ह्याला भाजलं तर ह्याच्यातून तेल हे रिलीज होऊ शकतं आणि ते करपू शकतात. करपले ना त्याची चवही बदलू शकते जी आपण बर्फी करणार आहे त्याची. आता आपण ह्याला काढून घेऊया. आता ह्यामध्ये ना आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे. हे पण छान असं आपल्याला स्लो गॅसवर खरपूस असे भाजून घ्यायचे. एक 5 मिनिटं आपण ह्याला भाजून घेऊया आणि ह्याची साल काढून घेऊया. छान असे आपले शेंगदाणे हे खरपूस असे भाजून झाले. तुम्हाला मी दाखवते जे छान असे साल निघते, इथपर्यंत आपल्याला भाजायचे आहेत. याला आपण काढून घेऊया. ह्याची ना आपल्याला ही साल काढून घ्यायची आहे. चला तर मग ह्याची साल काढून घेऊया. तुम्ही बघू शकता छान अशी ह्याची साल काढून घेतलेली आहे. आता आपल्याला आहे ना तीळ आणि शेंगदाणे आहेत ना हे जाडसर असं वाटून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये. आपण ह्याला वाटून घेऊया. तुम्ही बघू शकता जास्त पण बारीक असं वाटलेलं नाही आहे, थोडंसं रवाळ आहे, असंच आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आता हे काढून घेऊया आपण. आता आपल्याला तीळ पण आहे ना 2 बॅचमध्ये असेच वाटून घ्यायचे आहेत. जर एकदा सगळे तीळ भरले ना तर खालचे तिळाचं तेल हे त्याच्यातून रिलीज होऊ शकतं, म्हणून आपल्याला थोडे थोडे घेऊन हे वाटायचे आहेत. म्हणजे प्लस मोडवर आपल्याला हे वाटून घ्यायचे आहेत. तीळ हे गार झाल्यावरच आपल्याला वाटायचे आहेत, गरम गरम वाटू नका. गरम असताना त्याला आधी गार होऊन द्या आणि मगच हे वाटून घ्या. अर्धे अर्धे असे आपल्याला भरायचे आहेत आणि वाटून घ्यायचे आहेत. छान असं आपलं हे मिश्रण रेडी झालेलं आहे. ह्याला पण आपण आहे ना जे शेंगदाणे वाटले होते ना त्याच प्लेटमध्ये आपण ह्याला काढून घ्यायचं आहे. छान असं आपलं सर्व तीळ आहेत ना हे बारीक करून झालेले आहेत, कुठेही त्याचं तेल हे रिलीज झालेलं नाही आहे. आपलं हे ना बेसिक मिश्रण हे रेडी झालेलं आहे. आता ह्यात आपण विलायची पावडर घालून घेऊया. मी इथे 1 टेबलस्पून विलायची पावडर घालून घेते. तुम्ही ना ह्यात आहे ना मिल्क पावडर पण वापरू शकता किंवा खोबऱ्याचं कूट पण तुम्ही वापरू शकता, ड्राय कोकोनट. चला तर मग आपण पुढची रेसिपी बघूया. आपल्याला आता गुळाचं मिश्रण करून घ्यायचं आहे. त्यासाठी ना इथे मी 350 ग्रॅम गूळ घेतलेला आहे. शक्य असल्यास आहे ना असं पिवळा गूळ घ्या, जो मऊ असतो आणि कलरला पण असा असतो. इथे माझ्याकडे हा एवढा शिल्लक नव्हता म्हणून मी हा थोडासा हा काळा गुळाचा पण थोडा वापर केलेला आहे. पण शक्य असल्यास आहे ना पूर्ण हा गूळ असा घ्या, बघून घ्या, म्हणजे बर्फीचा कलर खूप छान येतो. ही एक चांगली टिप आहे. ह्यात आता आपल्याला 1 ते 2 टेबलस्पून फक्त पाण्याचा वापर करायचा आहे, जास्त पाणी नाही घालायचं आहे आपल्याला ह्याच्यात. आपल्याला इथे 1 तारी 2 तारी पाक काहीच करायची गरज नाहीये, फक्त आपण गूळ वितळण्यासाठी इथे आपण पाण्याचा वापर केलेला आहे. या बर्फीला ना पाक हा लागत नाही, पाक करायची काहीच गरज नसते. छान आता मीडियम गॅसवर आपण हा सर्व गूळ आहे ना हा वितळून घेऊया. फक्त आपल्याला हे वितळून घ्यायचं आहे हा गूळ. जर ह्याचा पाक केला ना गुळाचा तर ती ना चिक्की होईल किंवा ती कडक अशी बर्फी तयार होईल, जी दाताने ना सहज अशी चावली जाणार नाही. आपल्याला मऊ अशी बर्फी तयार करायची आहे. हलवाई स्टाईल आपण बर्फी इथे बघतोय. गॅसची फ्लेम स्लो ठेवा, नाहीतर गुळ आहे ना हा करपू शकतो आणि त्याचा पाक होऊ शकतो. शेंगदाण्याची परफेक्ट चिक्की कशी करायची किंवा त्याची 1 तारी 2 तारी पाक हा कसा ओळखायचा, जरी शेंगदाण्याची चिक्की दिसायला सोपी असली तरी ती करायलाही अवघड आहे आणि ती रेसिपी मी लवकरच माझ्या चॅनलवर अपलोड करणार आहे. ना आपण लगेच आहे ना हे मिश्रण आहे ना हे घालून घेऊया. जे आपण केलं होतं ना तिळाचं आणि शेंगदाण्याचं ते सर्व आपल्याला इथे घालून घ्यायचं आहे. हे सर्व आपण आहे ना असं मिक्स करून घेऊया. झटपट होते, करायला खूप सोपी आहे. पहिल्या ट्रायमध्ये पण ही चुकत नाही बर्फी अशी आहे. तुम्ही फक्त तिळाची पण ही अशी बर्फी बनवू शकता, पण शेंगदाणे वापरल्या ना त्याची चव आहे ना दुप्पट वाढते. आपण जसं तिळाच्या लाडूमध्ये ना शेंगदाण्याचा थोडा वापर केल्यावर कसे ते तिळाचे लाडू असे चविष्ट लागतात ना, तसेच ही बर्फी चविष्ट लागते जेव्हा आपण त्यात आहे ना शेंगदाण्याचा वापर करतो. या बर्फीला आहे ना चांगली चव येण्यासाठी किंवा छान अशी चकाकी येण्यासाठी ना आपण इथे ना 1 टेबलस्पून तुपाचा वापर करतोय. छान असं आपण हे मिक्स करून घेऊया. 1-2 मिनिटे ना आपल्याला असं परतून घ्यायचं आहे, जोपर्यंत ना ह्याचा छान असा गोळा तयार होत नाहीये तोपर्यंत आपल्याला हे ना परतून घ्यायचं आहे.
तुम्ही बघू शकता आपला असा छान असा गोळा बनायला लागलाय, म्हणजे आपलं बर्फी करण्यासाठी हे मिश्रण रेडी आहे. चला तर मग आपण हे ना ट्रेमध्ये ना सेट करून घेऊया. सेट करून घ्यायचंय, तुम्हाला किती थिक पाहिजे त्यानुसार ही ना ही बर्फी तुम्ही सेट करून घ्या. इथे मी अर्ध्या ट्रेला सेट करून घेणार आहे. छान असं मिश्रण तयार झालेलं आहे. तुम्हाला जी टिप सांगितलेत किंवा जी पद्धत सांगितली त्यानुसार केली ना तुमची पण बर्फी सेम अशीच बनणार आहे. छान अशी हलवाई स्टाईल लागते. तुम्ही ना ह्यात आहे ना मिल्क पावडरचा पण वापर करू शकता, पण अशी पण साधी केली ना घरच्या साहित्यात तरी पण खूप छान अशी ती होते. आपण ह्याला असं छान सेट करून घेऊया.
आपली ना वडी ही सेट झालेली आहे बर्फी. आता आपण आहे ना डेकोरेशनसाठी ह्याच्यावर आहे ना तीळ घालून घेऊयात, म्हणजे ते छान असे दिसतात.
नाही घातले तरी पण चालणार आहेत. आणि रूम टेम्परेचरवरच आपल्याला ह्याला सेट करून घ्यायचं आहे, फ्रीजमध्ये ठेवायची काहीच गरज नाही आहे. छान अशी बर्फी तयार होते. अर्ध्या तासातच आपली ही बर्फी ना सेट झालेली आहे. आपण आहे ना ह्याला आता डिमोल्ड करून घेऊया. सहज अशी डिमोल्ड होते, तुम्ही बघू शकता. बटर पेपर पण ह्याला लावला नव्हता तरी पण ही पटकन अशी डिमोल्ड झालेली आहे. छान अशी सेट झालेली आहे. ह्याला आपण काढून घेऊया. आणि ह्याला आता ना तुम्ही पाहिजे तो आकार देऊ शकता. ह्याला कट करून घेऊया आपण. कापण्यावरनं तुम्हाला समजत असेल किती छान अशी सॉफ्ट झालेली आहे.
आता ना मकर संक्रांत पण आलेली आहे आणि अशा वेळेस आहे ना अशी बायकांना हळदी कुंकाला वगैरे देण्यासाठी पण आपण ही तिळगुळ वडी अशी करू शकतो. खूप छान लागते आणि देण्यासाठी पण परफेक्ट अशी आहे.
तुम्ही बघू शकता छान अशी झालेली आहे. खावा न वापरता पण ही खव्यासारखी झालेली आहे.
रेसिपी आवडली असेल तर नक्की कमेंट करा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून मला सपोर्ट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खुश रहा आणि चवदार खा.